ब्रेकिंग न्यूज, तळोदा-चिनोदा रस्त्यावर दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक, तिघे जण गंभीर जखमी. नमस्कार. तळोदा-चिनोदा रस्त्यावर बुधवारी दुपारी दोन मोटरसायकलींची समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले असून एका युवकाचा पाय मोडला आहे, तर इतर दोघांना जबर मार लागला आहे. अपघाताची माहिती कळताच एकशे आठ आपत्कालीन रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिकेचे चालक राज परदेशी व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी तातडीने मदत कार्य सुरू करत सर्व जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यात रवी ठाकरे वय वीस, धर्मेंद्र ठाकरे वय बावीस, विलास रमेश मोरे वय पंचवीस असे तिघी जखमींचे नावे आहेत. जखमींवर उपचार सुरू असून गरज असल्यास पुढील उपचारासाठी नंदुरबार येथे हलवले जाणार असल्याचे डॉक्टर विजय पाटील यांनी सांगितले. या अपघातामुळे परिसरात घबराट पसरली असून रस्त्यावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी वेगावर नियंत्रण न राखल्यामुळे हा प्रकार घडल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पुढील तपास सुरू केला आहे. नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळून सुरक्षित प्रवास करावा असे आवाहन करण्यात आले आहे.